हो नमस्कार.
नमस्कार.
कुठून आली?
श्रीगोंदा बेलवंडी.
श्रीगोंदा बेलवंडी. कुठली व्हरायटी?
मेघदूत.
मेघदूत. काय भाव मागतात?
250 पर्यंत मागे.
250 पर्यंत मागतात. किती लागवड आहे?
एक एकर.
एक एकर आहे. एकरी किती खर्च येतो?
तर येतो लाखापर्यंत येतो खर्च.
लाखापर्यंत येतो. एकरी खर्च तुमच्याकडे कमी येतो, इकडे खर्च जास्त येतो. आज आहे 24 तारीख. 24 तारखेला टोमॅटोचा बाजारभाव आपण या ठिकाणी पाहतोय. माल चांगला आहे, परंतु बाजारभाव कमी होतोय. शेतकरी बांधवांना अधिक बाजारभावाची अपेक्षा असते आणि ती मागणी योग्य आहे. मग आता भूक लागली, भाऊ टोमॅटो खातायत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले?
ओके माई.
कवठी आहे माई.
कवठी आहे. कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत.
मेघदूत. काय भाव मागतायत?
आज जरा थोडस रिवर्सच हो.
मागितलं चालू आमदार
काय भाव मागतायत?
रिवर्सच आहे, आजला मागतीच नाही.
300 रुपयापर्यंत.
अच्छा, मागतीस 300 रुपयापर्यंत मागतायत. बरं बरं.
एक
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमिटीला नाही काय सूचना, परंतु विषय असा आहे का आता हे जरा थोडस
हो भाऊसाहेब, एक एक मिनिट जरा बघू ना, काय आजची काय परिस्थिती?
साहेब, आज टोमॅटो मार्केट 200 ते 250 रुपये, साऊ 4, 4.5, 5 रुपये लय भारी, सुपरमध्ये 5 रुपये बाकी. आणि काय झालं, सगळीकडे पिंपळगाव, हिवरगाव सगळी मार्केट 150 ते 200 रुपये टोमॅटो विकले, तरी नारायणगाव त्या त्या पट्टीत आपल्याकडे 5-50 रुपये तायडी खाते एखादं.
5-50 रुपये ताईट आहे, तर जास्तीचा बाजारभाव मिळणं अपेक्षित
हा.
अहो काय नाही ताईट, तसे ताईट नाही काही आहे तो याची रेटिंग 200, 150, 200.
आहे, परंतु सध्या त्यांचं म्हणणं इतर ठिकाणापेक्षा
हा हे व्यापारी लोक उगाच हे करतात, नाही तर हे का तसं नाही काही.
काहीच नाही, काय नाही. आज गाड्या गेल्या,
आमच्याकडे अजून मागितलं देखील नाही. ताईट
तसं तुमच्याकडे
गाड्या नाही गेल्या.
कशा मागायचं?
गिऱ्हाईकच नाही आलं.
हा.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये साऊ वगळता मेघदूत, आर्यमान ह्या व्हरायटीला मागणी देखील नाहीये. या मागणी देखील नाहीये. बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर उदासीनता पाहायला मिळते. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले तुम्ही?
आम्ही नेवाशाच्या खालून आलो, 25.
नेवासा. किती किलोमीटर आहे?
175.
100.
75.
किती वाजता आले?
आम्ही इथं आलतो 2 वाजता.
2 वाजता आले. काय भाव मागतायत?
काय मालच मागा ना अजून.
अशा मालच मागा ना, गिरायकच नाही. भाऊ नमस्कार हो.
नमस्कार.
तुम्ही कुठून आले?
बीड कडाष्टी.
बीड कडा असली.
हो, आज मागतात 250 रुपयापर्यंत.
काय भाव मागतायत? 250 रुपये.
हो,
काय अपेक्षित असत?
अपेक्षा काय 275-300 पर्यंतची.
275-300 पर्यंत.
हो ना.
आता मला सांगा, एकरी खर्च किती येतो?
तरी खर्च येतो 80,000 90,000 पर्यंत, लाख रुपये सरासरी.
तुमच्याकडे खर्च कमी येतो, इकडे एकरी 3 लाखापर्यंत खर्च येतो.
नाही येत एवढा.
नाही येत ना?
मग काही सांगून काय उपयोग आहे? 1 लाख रुपयापर्यंत खर्च येतो सरासरी.
बरोबर बरोबर. आता किती वर्ष येते मार्केटला?
याच वर्षी आलो होतो आम्ही, आमच्याकडे नसते घेत याच्या अगोदर ते.
याच वर्षी आले.
हो.
आता आजचा पहिलाच दिवस इकडे येण्याचा?
नाही, दहावा तोडा आहे.
बरं बरं. काय मार्केट कमिटीला काय सूचना वगैरे?
मार्केट कमिटीचं काम चांगलं आहे, पण व्यापारी लोक आवक जास्त झालं की थोडं पडून मागतात.
त्याच्यामुळे डळमळीत शेतकऱ्यांनी कमी दराने माल दिला पाहिजे अपेक्षा असते.
हो, वातावरण बघून काम करतात ते.
वातावरण परिस्थिती पाहून.
परिस्थिती पाहून काम करतात. कालचं मार्केट 600 होतं, आज लगेच 300 वर आलं.
बरोबर.
एवढं रिटर्न नाही ना.
व्यापारी बांधवांनो, शेतकरी आहे तर आपण आहोत. शेतकऱ्याच्या मालाचे चार पैसे अधिकचे कसे होतील याबाबतची काळजी घ्यायला हवी. आता बघा, आता आपण हा माल पाहतोय, चांगला माल आहे, परंतु बाजारभाव जर डाऊन झाला तर शेतकऱ्यांनी काय करायचं असा प्रश्न आहे. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
आम्ही कर्जत.
कर्जतवरनं. काय भाव मागतात आज?
आपले 200 150.
अहो 200 150.
150 200. किती लागवड आहे?
लागवड एकर भर आहे.
कुठली व्हरायटी?
मेघदूत.
मेघदूत. एकरी किती खर्च येतो?
एकरी येतो 40-50.
40-50 हजार. आतापर्यंत किती क्रेट गेले?
आता पहिलाच थोडा आहे.
पहिलाच तोड आहे. टोमॅटोला कुठला व्हायरस वगैरे?
व्हायरस आहे ना, तिरंगा जास्त.
तिरंगा जास्त, काळा डाग वगैरे
काळा भरपूर आहे.
काय? तिकडे पावसाची काय परिस्थिती?
बेकार आहे आमच्याकडे.
सगळी पिकं पाण्यात.
गेले डायरेक्ट.
इथे मार्केट कमिटीला काय सूचना?
नाही काय, फक्त माल लोक उचलला पाहिजे पटापटा व्यापाऱ्यांनी.
माल लवकर उचलला पाहिजे. बरोबर आहे.
भाव व्यवस्थित दिला पाहिजे. एवढ्या लांबून यायचं 200 किलोमीटरहून.
भाडं बी निघत नाही.
भाडं बी निघत नाही.
भाडं पण निघत, बरोबर आहे. तशी माल नाशिवंत आहे, बाजारभाव कमी जास्त होणार, पण किमान बाकीच्या ठिकाणचे बाजारभाव पाहून इथं मिळायला पाहिजे.
ते बघा ना, ते माल सोनच आहे ते.
त्यांना माल सोना आहे तर त्यांनाही पुढे गिऱ्हाईक पाहिजे, पण शेतकऱ्यांच्या मालाची प्रतवारी करून चांगला बाजारभाव मिळाला पाहिजे ही अपेक्षा निश्चित आहे. चला धन्यवाद तुम्हाला. प्रवास सावकाश करा, सावकाश घरी पोहोचा. हा,
व्यापारी लोक काय करते, एक रेट नाही तर माल घेते आणि तिथे गेल्यानंतर माल असा निघतो तसा निघतो. आवक जर नसेल तर माल कोणता चालतो त्यांना, आणि आवक असेल ना तर तो तिथं नेऊन माल व्यवस्थित खाली करून घेते नाही. शेतकऱ्यांचं शोषण करताय, पिळवणूक करताय.
पिळवणूक होते ना?
आणि हे माझं व्यापारी वर्गाला असं स्पष्ट सांगणे, काय 4-10 कॅरेट असेल तर इथं उचकून बघा. नंतर काय होतं,
नाही पण आता सांगा, एखाद्या टेम्पोमध्ये जर 100 क्रेट आहे ते सगळी चेक कशी करणार?
चेक नाही करणार, परंतु काय होतं, इथं थप्पी लावलेली त्यातले 10 कॅरेट तुम्ही उचकून पाहू शकता. काय होतं, चांगला माल सुद्धा कधी कधी
पण 10 उचकले मागे जर खराब निघाले तर?
शेतकरी असं करीत नाही. शेतकऱ्यांना पण रोज मार्केटला यायचं असतं, होऊ शकतं, परंतु ते पण त्यावेळेस शेतकरी घेतो ना मानून, काही 4 कॅरेट सोडा, 2 कॅरेट, पण ते नंतर काय करतात, हा शेतकरी वर्गाची पिळवणूक होऊ नये एवढंच माझी इच्छा आहे, बाकी काय नाही.
पण कधी कधी असं एका दोन ठिकाणी होतो पण ना, पिळवणूक होऊ नये. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोचे बाजारभाव डाऊन झालेले आहेत. टोमॅटो खरेदी करायला गिऱ्हाईक देखील नाही, ही वस्तुस्थिती आहे. आज 24 सप्टेंबर 2025 रोजी आर्यमान वगळता बाकीच्या व्हरायटी 150 ते 200, 225 पर्यंत मागतायत. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार नमस्कार. श्रीगोंदा.
श्रीगोंदा.
हो.
कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत.
मेघदूत. काय भाव मागतायत?
250 रुपये मागितले जात.
250 रुपये माहिती आहे.
हो.
किती क्रेडिट आहेत?
53.
53.
हो.
किती तोडा आहे?
तिसरा तोडा आहे.
किती एकरी खर्च येतो?
1 लाख रुपये खर्च येतो सर टोटल संपूर्ण.
1 लाख रुपये खर्च येतो.
हो, येस.
नारायणगावच्या मार्केटला किती वर्षापासून येतात?
2 वर्षे झाले सर.
2 वर्ष.
हो.
काय मार्केटला सूचना?
सूचना काही नाही सर, मार्केट व्यवस्थित आहे, पण मार्केट एक दिवस कमी होतं, एक दिवस जास्त होतंय. थोडं शेतकऱ्यांना स्टेबल व्यापाऱ्यांनी मार्केट द्यावा ही विनंती.
बरोबर, एकदम बाजारभाव डाऊन झाले नाही पाहिजे.
हो, डाऊन झालं. येस.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये जरी नारायणगावचं मार्केट चांगलं असलं, लोकांचा इथल्या व्यापाऱ्यांवर जरी विश्वास असला, तरी बाजारभाव एकदम डाऊन झाल्यामुळे शेतकरी सुद्धा नाराज होत असतो. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
हा नमस्ते. रावणगाव. रावणगाव, दौंड तालुका.
तालुका दौंड तालुका. कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत.
मेघदूत. काय भाव मागतायत?
250.
250 रुपये. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव साधारण 150 ते 250 पर्यंत मिळतोय. हा बाजारभाव अधिकचा मिळायला हवा. आज गिऱ्हाईक नसल्यामुळे शेतकरी बांधव सुद्धा नाराजी व्यक्त करतायत. व्यापारी साहेब नमस्कार,
बोलो.
क्या रेट है आज?
नमस्कार. रेट 250, 300, 350.
वैरायटी
वैरायटी मेघदूत.
और आर्यमान
आर्यमान नहीं है.
और साऊ?
साहू का है 350, 400.
108,
108, 200, 250.
200, 250. बाजार बढ़ेगा यही रहेगा?
मालूम नहीं.
मालूम नहीं. चलो अल्लाह करे अब रेट बढ़ना चाहिए, लेकिन आज का दिन जो है रेट तो बहुत कम है. नमस्कार, काय चाललंय?
काय नाही, आलो तुमच्याकडेच, तुम्हाला भेटायचं आहे जराशे.
अच्छा, आम्हाला भेटायचं. बरं बरं, आता आपण जरा कॅमेऱ्यावर भेटू.
हो हो हो. कॅमेरा नाही, थोडं प्रायव्हेट बोलायचं आहे.
अच्छा, कुठली व्हरायटी घेऊन आले?
आज आर्यमान होता.
अरे मग काय भाव गेले?
अजून नाही गेला, नाही गेला, नाही मागत अजून.
अजून गेले नाही, मागत पण नाही. किती तोडा आहे?
आता हे पाचवा सातवा तोडा आहे.
पाचवा सातवा तोडा आहे. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमिटीला सूचना अशी आहे की आमचा एक तर पहिला एक महिन्यापूर्वी माल दिलेला आहे इरफान शेख, इरफान शेखला.
कोणा दिला? इरफान शेख कुठला आहे?
हो, व्यापारी इथलाच आहे.
व्यापारी कुठला आहे?
त्याला आम्ही 5-6 वेळा माल दिला, पण त्याने चेक दिला आहे आम्हाला, अजून पेमेंट आलेला नाही त्याचा आमच्याकडं.
तुम्ही मार्केट कमिटीला लेखी अर्ज करा ना.
हो करा, त्यासाठीच आज आलेलो आहे मी.
करा करा, तुम्हाला सहकार्य मिळेल, काळजी करू नका, तुमचे पैसे मिळतील.
हो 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 हो, चालतंय, ओके.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये बाजारभाव चांगला मिळतो म्हणून दूरवरचे शेतकरी या ठिकाणी येत आहेत, परंतु आज 24 तारखेला बाजारभाव डाऊन झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा प्रचंड नाराजी पाहायला मिळते. आज या ठिकाणी व्यापारी फिरकत नाही अशी परिस्थिती आहे. दादा नमस्कार, कुठून आले आपण?
नमस्ते. श्रीगोंदा.
श्रीगोंदा. कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत 108.
मेघदूत 108. काय मेघदूत काय भाव मागतायत?
300 रुपये.
300 रुपये. आता एकरी खर्च किती येतो?
साधारण पहिल्या वेळेस करायचं म्हटलं तर 2-2.5 लाखापर्यंत जाते सगळं.
अच्छा, काय टोमॅटोला रोगांचा प्रादुर्भाव, व्हायरस?
पाऊस जादा असल्यामुळं थोडंसं बुरशी आणि हे करप्या वगैरे.
अच्छा, 2-3 दिवसापासून काय पाऊस पडला तिकडे?
हो, चालू आहे, चालू आहे.
पाऊस चालूच आहे.
हो, रोज चालू आहे 3-4 दिवस.
बरं, इथे मार्केट कमिटीला काही सूचना आहेत का?
मार्केट कमिटीला सूचना एकच आहे की शेतकऱ्यांचा जरा विचार करावा, व्यापाऱ्याला जरा व्यवस्थित माल मार्केट द्यायला सांगावं.
बरोबर, व्यापाऱ्यांची बैठक घेऊन त्यांना सूचना द्यावी, त्यांना टाईट करावं, शेतकऱ्याची काळजी घ्यायला हवी.
हो.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज 24 सप्टेंबर 2025 रोजी साधारण 10-1 हजाराच्या आसपास क्रेट आलेले आहेत, परंतु गिऱ्हाईक नसल्यामुळं आपण शेतकऱ्यांचे चेहरे पाहतोय, ते अक्षरशः व्यापाऱ्यांची वाट पाहतायत. आता एवढा चांगला माल आहे, ते थोडंफार कमी जास्त तर होत असतं, निसर्गाच्या हातामध्ये. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. दौंड.
दौंड. कुठली व्हरायटी घेऊन आले?
साहू, मेघदूत आणि आर्यमान.
साहो मेघदूत.
साऊ, मेघदूत, आर्यमान. साऊ काय भाव मागतात?
साहू भाव मागतात 350, 400 रुपये, 400.
350. आर्यमान, मेघदूत काय भाव मागतात?
आर्यमान नाही, हे मेघदूत 150 रुपये, 170 रुपये.
150, 170 रुपये. किती तोडा आहे?
थोडा हे चौथा तोडा आहे.
टोमॅटो घरची का विकत घेऊन विकत घरचे स्वतःचे टोमॅटो.
नाही नाही, घरची शेतकरी आम्ही. आमच्याकडं हा आमच्या आधार कार्ड सातबारा खिशात असतात मार्केटला आलं की.
इकडे किती वर्ष येतात?
11 वर्ष झालं.
11 वर्ष. काय सूचना
म्हणजे
मार्केट कमिटीला? काय सूचना?
काय ना, मार्केट कमीला काय सांगून करता येतं? व्यापारीच माल घ्यायचा, मार्केट कमीला काय कंप्लीट करता असेल?
नाही नाही नाही, ठीक आहे, पण व्यापारी येत नाही ते येतील किंवा काय होईल. इथलं बाबा पैसे वेळेवर मिळतात का? सर्व्हिस चांगली मिळते का?
पैशाचं काय टेन्शन, सर्व्हिस सगळी कमिटीची सर्व्हिस सगळी चांगली, फक्त मालाला बाजारभाव नाही.
कमिटी सर्व्हिस सगळी चांगली, मालाला बाजार भाव नाही. बघा, नारायणगावच्या टोमॅटो मार्केटला 24 सप्टेंबर 2025 रोजी काय म्हणाले
आता घरी गेले की तामटोपटून काढायची बारी आमच्यावर, खर्च बी निघत नाही.
टोमॅटोचे. बरोबर बरोबर, खरोखर.
हे पेमेंट आहे ना, हे पट्टे त्यांनी आम्हाला दिला, हा चेक दिलेला आहे, पण हा बिल बाउंड दिला.
काय नाव आहे त्यांचं?
हा इरफान शेख म्हणून नाव आहे याच्यावर.
काय नाव आहे त्यांचं? इरफान शेख.
हो.
तुम्हाला एक तुमचा नंबर सांगा काय.
माझा नंबर 888650 434.
ठीक आहे, तुम्हाला फोन येईल मार्केट कमिटीचा, नेमकं विषय काय तो समजून घेऊन तुमचे पैसे मिळवण्याचा 100% प्रयत्न होईल.
हो, चालतंय चालतंय.
इथं काय चुकीचं काय होत नाही. ज्या व्यापाऱ्यांनी टोमॅटो घेतलेले आहेत त्याचे पैसे देणे अपेक्षित आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये, शेतकऱ्यांच्या टोमॅटो मार्केटमध्ये काय बाजारभाव मिळतोय अशी अपेक्षा असते. आपल्यासोबत एक शेतकरी आहेत. शेतकरी आज शेतकऱ्याच्या चेहऱ्यांवर नाराजी पाहायला मिळते. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 24 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटो खरेदी करायला व्यापारी फारसे फिरकत नाही अशी वस्तुस्थिती आहे. शेतकरी सुद्धा आपण पाहतोय. आता बा हा मुलगा या ठिकाणी टोमॅटो विक्री करायला आलाय, परंतु गिऱ्हाईक नसल्यामुळे त्याच्याही चेहऱ्यावर नैराश्य पाहायला मिळते. भाऊ काय भाव मागतायत?
100 रुपयांमध्ये. कुठली व्हरायटी?
अरे मग हां,
आर्यमान आहे. किती लागवड आहे?
आहे एकर बाय
एकरभर लागवड आहे. किती खर्च येतो?
50 60 70-80 हजार.
70-80 हजार. कुठलं गाव?
पिंपळ.
पिंपळदरी, तालुका अकोले.
अकोले.
गोलब साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब.
आज 24 सप्टेंबर 2025, टोमॅटोचे बाजारभाव थोडेसे डाऊन झालेले आहेत.
आवक वाढली आज. आवक जी काल होती ते एक 7-8 हजार कॅरेटची आवक होती, आज 14-15 हजार कॅरेट झाली, म्हणजे जवळ दुपटीने आवक वाढल्यामुळे तो घोळ झालेला आहे.
अच्छा, किती आवक असेल आज?
आणि त्यातल्या थोडंसं नाशिक पट्ट्यामध्ये पण माल वाढलाय, तिकडं पण बाजार पडलेले आहेत, समोरच्या मार्केटांमध्ये पण पडले, त्याच्यामुळे असा उठाव नाहीये. चांगल्या मालाला आहेत तर 250 रुपयाच्या आसपास आहेत बाजार, पण असा उठाव नाहीये जसं पाहिजे. पुढे नवरात्रीचे सण नॉर्थमध्ये जास्त मोठ्या प्रमाणात चालताना उपवास वगैरे असतात, त्याच्यामुळे थोडासा तो एक परिणाम झालेला आहे.
पुढे बाजारभाव वाढतील?
हा एक 4-5 दिवसात सुधारायला पाहिजे. थोड्या 4-5 दिवसात थोडीशी व्यापारात मरगळ आहे, ती झाली का बाजारभाव वाढतील साहेब.
धन्यवाद.
चालतंय.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 24 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोचे बाजारभाव डाऊन झालेले पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांच्या टोमॅटो खरेदीला कोणी गिऱ्हाईक इकडे फरकत नाही, त्यामुळे शेतकरी व्यापाऱ्यांची वाट पाहतोय की आमचे टोमॅटो खरेदी करायला कधी या ठिकाणी व्यापारी येतोय आणि आपला माल घेऊन जातोय. नारायणगावचे टोमॅटो मार्केट शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने जरी वरदान ठरत असले तरी बाजारभाव डाऊन झाल्यामुळे शेतकरी नाराजी व्यक्त करतोय. बाजारभाव अधिकचा वाढावा अशी अपेक्षा आहे. आज टोमॅटोची थोडी आवक वाढल्यामुळे शेतकऱ्यांच्या टोमॅटोला गिऱ्हाईक नाही अशी परिस्थिती आहे. नवरात्र उत्सव असल्यामुळे बाजारभाव कमी आहे असे सांगितले जाते, तर प्रत्यक्षात त्याचं कारण वेगवेगळं असू शकतं. काही ठिकाणी आवक वाढली, काही ठिकाणी कमी जास्त झाली, हे आपण समजू शकतो. तो काय म्हणाले, आवक जास्त झाली आहे. दादा नमस्कार, कुठून आले?
बोरगाव.
बोरगाव, तालुका बारामती.
हा,
कुठली व्हरायटी घेऊन आले?
पराठे शाहू.
सौ. काय भाव मागतायत?
दिली 340 आली.
300 340.
40.
कितवा तोडा आहे?
तोडा हे सहावा.
सहावा तोडा आहे.
हा,
किती वर्ष इकडे येत असता?
अवधाची तुया.
यंदा झाले.
हा हा,
काय अनुभव इथला? इथे काय अनुभव आला? काय म्हणले भाऊ?
अनुभव आहे बरा आहे.
फार वाटोळी झाली सांगा ना.
तुझं काय नाव बाळा?
सचिन वाळुंज, खडकवाडी.
गाव कुठलं? खडकवाडी. काय भाव मागतायत आज?
आज 200 रुपये.
200 रुपये मागतायत. किती तोडा आहे आपला?
आपला सहावा थोडा आहे.
सहावा तोडा आहे. तर नाशवंत माले बाजारभाव कमी जास्त होत असतात. निसर्गाच्या लहरीपणामुळे टोमॅटोवर वेगवेगळ्या प्रकारचे व्हायरस देखील आलेले आहेत आणि इतर ठिकाणी सुद्धा टोमॅटो सुरू झाल्यामुळे बाजारभाव त्याचा परिणाम झालेला आहे. तर व्यापारी बांधव काय सांगतायत, बाजार कशामुळे पडले हे सुद्धा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. नारायणगावचे टोमॅटो मार्केट जास्त लोकांची पसंती इथं असल्यामुळे लोकांना अपेक्षा आहे बाजारभाव जास्तीचा मिळावा. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 24 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव कमी झालेले आहेत, त्यामुळे शेतकरी नाराजी व्यक्त करताना दिसतोय. भाऊ नमस्कार, कुठून आले?
निमगाव सावा.
निमगाव सावा. कुठली व्हरायटी घेऊन आली?
व्हरायटी आता मी गाडीवाला आहे, शेतकरी येतोय.
अच्छा, गाडीवाले. दादा नमस्कार हो, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. सिद्धटेक.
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 कुठली व्हरायटी घेऊन आले?
हा, शाहू आणले.
साऊ आणली. काय भाव मागतायत?
शाहू मध्ये 500 550 पर्यंत.
500 550. काय अपेक्षा आहे?
600 जायला पाहिजे.
600 द्यायला पाहिजे.
हो.
तोडा किती आहे तुमचा?
तर दुसरा तोडा आहे.
दुसरा तोडा आहे. एकरी खर्च किती येतो?
तरी इकडे 1.25 लाख, 1.25 लाखापर्यंत खर्च येतो इकडे.
नारायणगावच्या मार्केटला किती वर्ष येतात?
तरी तिसरं वर्ष आहे. तिसरं चौथं वर्ष.
काय सूचना, काय अनुभव?
तर काय नाही, व्यवस्थित आहे सगळं.
चांगला आहे. नारायणगावच्या मार्केटमध्ये शेतकऱ्यांना पैसे वेळेवर मिळतात, सर्व्हिस चांगली मिळते, परंतु बाजारभाव कमी जास्त होत असल्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी पाहायला मिळतो.
ए बोलो सेठ बोलो.
भाई साहब नमस्ते.
ओ भाई साहब जरा बोलो जरा, इसके साथ बोलो जरा, बोलो जरा.
भाई साहब क्या रेट है?
अरे
अभी तो आ रहे हैं क्या?
अरे सुनो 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 भाई साहब, क्या रेट से मांग रहे हैं?
बातचीत तो करो.
अभी मैं पूछ रहा हूँ.
अच्छा, पूछ रहा हूँ. देखो चला, बघा, व्यापारी सुद्धा बघ्याची भूमिका घेत आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी पाहायला मिळते. टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा शेतकरी बांधव. बनकर साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
आज 24 सप्टेंबर 2025 काय बाजारभाव येतात?
आज बाजार चांगले माल आहे, 300 रुपयापासून 3.5 रुपये. साऊचे माल घेतले 500 रुपये.
आणि मेघदूत?
मिठूचे माल 3 3.5 रुपये.
आर्यमान?
अरे माल 200 250 मालाची क्वालिटी 108 आहे तसेच 250 पासून 3.5.
108. जरा आवक वाढली कशामुळे?
आवक नाही, पुढे विक्र्या थांबल्यामुळं माल थांबलेले आहे.
माल आज आवक थोडीशी वाढली कालच्या पेक्षा.
आवक नाही वाढली. आवक नाही भरायची थांबलेली आहे, बाहेरचं लोडिंग थांबले, त्याच्यामुळे माल दिसतोय.
पुढे माल उचलला जात नाही.
हो.
बाजारभाव थोडीशी डाऊन कशामुळे?
पाऊस पाणीमुळे 2 दिवस आवक कमी होती, बाजार टाईट झाली, पुढे विक्र्या काय वाढलेली नाही, त्याचा परिणाम आज बाजार वाढण्याचे आता 2 दिवस तर काही दिसत नाही चिन्ह.
बाजार वाढते. काय शेतकरी बांधवांना काय आव्हान?
काही नाही, मालाची पावसामुळे खूप नुकसान झालेलं आहे, त्यातल्या त्यात व्यवस्थित निवड करून या.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या मार्केटमध्ये 24 सप्टेंबर 2025 रोजी साऊ या व्हरायटीला 350 400 पर्यंतचा बाजारभाव आहे. मात्र इतर व्हरायटी 100, 150, 250 रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळतोय. या बाजारभावामध्ये शेतकऱ्यांचा खर्च निघत नाही. मग शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आज खूप नाराजी पाहायला मिळते. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला मिळत असलेला बाजारभाव त्यामुळे शेतकरी बांधव खूप नाराजी व्यक्त करतोय. शेतकरी बांधवांच्या टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा आहे. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे आपण देखील लक्ष घालाल, टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळून देईल अशी अपेक्षा आहे. व्यापारी बांधवांनो, आपण सुद्धा साखळी पद्धत न करता टोमॅटो अधिकाधिक दराने विक्री कसे होतील, शेतकऱ्याच्या टोमॅटोचे चार पैसे कसे वाढतील याबाबतची काळजी घ्या. आज टोमॅटोची आवक ही जास्त झालेली आहे, त्यामुळे बाजार कमी भाव झालेले आहेत. जे शेतकरी दूरवरून लांब इथे येत आहेत त्या शेतकरी बांधवांनी वाहन सावकाश चालवणं अपेक्षित आहे, जेणेकरून आपण घरी सावकाश पोहोचू शकू. आपण आहोत तर बाकी सगळं आहे, याबाबतची काळजी घ्या. टोमॅटोचा माल नाशवंत आहे, बाजारभाव कमी जास्त होत राहतात. अधिकचा बाजारभाव मिळणं अपेक्षा व्यक्त करणं काही चूक नाही. सध्याच्या बाजारभावात खर्च देखील निघत नाही, ही वस्तुस्थिती आहे. सभापती संजयराव काळे, आपण या संदर्भामध्ये आडतदार, व्यापारी या सगळ्यांशी चर्चा करून बाजारभाव वाढवण्यासंदर्भामध्ये किंवा वस्तुस्थितीची अपडेट देण्यासाठी वेळच्या वेळी काळजी घ्या अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.